नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
साई श्रद्धा संस्थेच्या वतीने महिला बचत गटांचा भव्य गेट टुगेदर कार्यक्रम उत्साहात संपन्न. रविवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी साई श्रद्धा विविध कार्यकारी सेवा संस्था, स्थानिक महिला बचत गट व डॉक्टर अग्रवाल I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने विभागीय महिला बचत गटांचा भव्य गेट टुगेदर कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. सदरील कार्यक्रमाचं आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलास सणस यांनी केले होते. त्यांच्या विभागात चाळीस बचत गट आहे. त्या बचत गटांना शासनाच्या विविध योजनांची माहिती देणे, जनजागृती करण्याचे काम कैलास सणस हे करत असतात. तेही अगदी मोफत मार्गदर्शन करतात. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध महिला बचत गटांना एकत्र आणून धिन धिन धिंगाणा, मौज मजा मस्ती, नाच गाणे, डान्स तसेच विविध मनोरंजनात्मक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांना त्यांच्या आवडीनुसार स्वतःला व्यक्त करता यावे यासाठी साई श्रद्धा संस्थेच्या वतीने एक मोकळा व प्रेरणादायी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आला. या गेट टुगेदर कार्यक्रमास मोठ्या संख्येने विविध बचत गटांतील महिलांनी बेधुंद नाचत गात जल्लोष करत कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन डॉक्टर अग्रवाल I care हॉस्पिटलचे मॅनेजर दीपक त्रिंबककर यांनी केलंय. यावेळी काही मित्रपरिवारासह अनेक प्रतिष्ठित मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. यामध्ये समाजसेविका व जनजागृती सेवा संस्थेच्या खजिनदार श्रुती उरणकर, जनसेवक अनमोल म्हात्रे, विजय भोईर, सुवर्ण भोईर, मनोज वैद्य, माजी नगरसेवक विकास म्हात्रे, दानशूर व्यक्तिमत्व प्रल्हाद म्हात्रे तसेच इतर अनेक मान्यवरांनी विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित राहून महिलांचे मनोबल वाढवले. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी साई श्रद्धा विविध कार्यकारी सेवा संस्थेच्या संघटिका ज्योती उबाळे, मंगलाताई पांचाळ, तृप्ती चौहान, पूजा दुधाळ, मयुरी गायकर, नूतन पाटील, मृणाली सणस, गौरी उबाळे यांनी मोलाचे सहकार्य केलंय. तसेच संस्थेचे कार्यकारी सदस्य सचिन उबाळे व करण चौहान यांनीही विशेष योगदान दिलंय. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार संस्थेचे कार्याध्यक्ष प्रवीण उर्फ पौ साळवी यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्व सदस्य, महिला बचत गट प्रतिनिधी तसेच मान्यवरांचे मनःपूर्वक आभार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कैलास सणस यांनी मानले. महिलांच्या सशक्तीकरणासाठी, एकोपा वाढविण्यासाठी व सामाजिक सलोखा निर्माण करण्यासाठी असे उपक्रम अत्यंत उपयुक्त असून पुढील काळातही असे कार्यक्रम सातत्याने राबविण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.